वास्तुतज्ञ ज्योतिर्विद आनंद पिंपळकर. आपण नेहमी ऐकतो की कहा राजा भोज आणि कहा गंगू तेली. हे राजा भोज आणि गंगू तेली हे काही जातीयवादाचं स्म समीकरण आहे का अन्य काही आहे? या म्हणीचा उगम कसा झाला ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. ही नक्की कथा काय घडली, पण हे माहीत करून घेण्याआधी आनंद पिंपळकर आनंदी वास्तू हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चला आपण पाहूयात कहा राजा भोज कहा गंगू तेली. मध्य प्रदेशामध्ये जे भोपाळ आहे तिथून साधारणपणे अडीचशे तीनशे किलोमीटर दूर धार नावाचा जिल्हा आहे. त्याला भोजराजाची धारा नगरी म्हणतात. साधारणपणे अकराव्या शतकातल्या माळवा राज्याची ही राजधानी. ज्या भोजराजानं हे शहर वसवलं त्या राजाची ही नगरी ज्याच्यामध्ये मोठे विद्वान राहत होते आणि तो खूप लोकांची कदर करणार होता. भोजराजा हा केवळ प्रतिभावंतच नव्हता तर तो शास्त्र आणि शस्त्र या दोन्हीचा ज्ञाता होता. वास्तुशास्त्र, व्याकरण, आयुर्वेद, योग, साहित्य, धर्म यावर त्यांनी अनेक ग्रंथ लिहिले आणि टीका टिप्पणी देखील केली. ती एखाद्या विद्वानांच्या तोडीचीच होती. अत्यंत विद्वान, अत्यंत पराक्रमी असा हा राजा. असं म्हणतात की मध्य प्रदेशाची राजधानी असलेलं भोपाळ हे एकेकाळी भोजपाल म्हणून ओळखलं जायचं आणि त्या भोजपालचा अपभ्रंश होऊन भोपाळ असं झालं. भोजपाल म्हणजे ज्याचा पालन करता राजा भोज आहे असे. अर्थातच भोपाळ शहरात प्रवेश करतानाच आपल्याला भोजराजांची एक विशाल मूर्ती आपल्याला हल्ली पाहायला मिळते. अकराव्या शतकामध्ये भोजराजाच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी असंख्य मंदिरं बांधली, उत्कृष्ट दर्जाच्या इमारती बांधल्या. त्यांनी एक महत्त्वपूर्ण वास्तू बांधली ती म्हणजे भोजशाळा. भोजराजा हे सरस्वतीचे उपासक होते. त्यांनी शिक्षणाच्या प्रचारासाठी ही भोजशाळा उघडली. भोजशाळेत सरस्वतीच्या एका मूर्तीची सुद्धा त्यांनी स्थापना केली होती, जी आज लंडनमध्ये एका म्युझियममध्ये आपल्याला पाहायला मिळते. कहा राजा भोज कहा गंगू तेली ही म्हण अतिशय प्रसिद्ध आहे. तर हा गंगू तेली नक्की कोण, ही व्यक्ती कोण होती? तर तुम्हाला आश्चर्य वाटेल की गंगू तेली नावाची कोणती व्यक्ती अस्तित्वातच नव्हती. गंगू तेली नाही अपितु गांगेय तेलंग. गंगू तेली नव्हे तर गांगेय तेलंग असा तो उल्लेख आहे. गंगू म्हणजे गांगेय कलचुरी नरेश आणि तेली म्हणजे चालुका नरेश तैलय या दोन्ही राजांनी संयुक्त सेना घेऊन भोजराजावर आक्रमण केलं. हे दोघं दक्षिणेकडचे राजे होते. त्यांनी धारनगरीवर आक्रमण केलं आणि हे दोघं एकत्र येऊन सुद्धा बुद्धिमान अशा भोजराजाच्या सैन्याला, पराक्रमी सैन्याला हरवू शकले नाहीत. या युद्धामध्ये त्या दोघांचाही सपशेल पराभव झाला आणि तेव्हा लोक त्यांची खिल्ली उडवण्यासाठी म्हणत, कुठं राजा भोज आणि कुठं गांगेय तेलंग.
बघा, कुठे राजा भोज आणि कुठं गांगेय तेलंग, मग त्याचा अपभ्रंश होऊन नंतर लोक गंगू तेली म्हणू लागले आणि त्यातून कुठेतरी कहा राजा भोज आणि कुठे गंगू तेली ही म्हण रूढ झाली. वास्तविक हा गंगू तेली नाही, हा गांगेय आहे आणि तोही एक राजा होता. तर अशा पद्धतीची ही रोचक कथा तुम्हाला जर आवडली असेल तर तुम्ही जास्तीत जास्त या कथेचा प्रचार प्रसार करा आणि अर्थातच लाईक, सबस्क्राईब करून शेअर करा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.